सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेले बॅकनेक blouse design आज आपण बघणार आहोत. तुम्हाला जर नवीन साडीचे ब्लाऊज शिवायचे असतील तर हे डिझाईन तुम्ही नक्की शिवू शकता. सध्या वेडिंग सीझन सुरू आहे. ब्लाऊज डिझाईनच्या नवनवीन पॅटर्न्स तुम्ही ट्राय करू शकता. खास करून ट्रेडिशनल दोरी स्टाईल ब्लाऊज सध्या बरेच चर्चेत आहेत. सिंपल साडीत तुम्हाला पार्टी लुक येईल आणि तुम्ही सर्वांमध्ये उठून दिसाल. सध्या प्रिंटेड लटकन सुद्धा ना तुम्ही लावू शकता, ज्यामुळे ब्लाऊज अधिकच सुंदर दिसतं. या ब्लाऊज डिझाईनमुळे तुम्ही मॉडर्न आणि पारंपरिक दोन्ही लुक मिळवू शकतात. ही डिझाईन अशा महिलांसाठी चांगली आहे ज्या महिला बोल्ड स्टाईल कॅरी करणं पसंत करतात. या साडीमध्ये तुम्हाला बोल्ड लुक मिळेल. ही डिझाईन तुम्हाला आकर्षक लुक देईल. लाईट किंवा हेवी कलर कॉम्बिनेशन मध्ये हे पॅटर्न चांगले दिसेल. ट्रेडिशनल लुकला रॉयल टच मिळतो. Deep round back neck line design तुमच्यासाठी उत्तम ठरते. स्क्रीनवरती बघत असाल, ब्लाऊजचं डिझाईन एकदम युनिक आणि स्टायलिश आहे. यात अर्ध्या भागात दोरीचा वापर केला जातो. तुम्हाला आणि फॅन्सी डिझाईन शिवायचे असेल तर महिलांसाठी हा परफेक्ट लुक आहे. बोल्ड ट्रेडिशनल लुक बरोबर तुमचं व्यक्तिमत्व सुंदर दिसेल. असं ब्लाऊज तुम्ही प्लेन साडीवरच्या ब्लाऊजला शिवू शकतात. हे ब्लाऊज तुम्ही नेट किंवा जॉर्जेटच्या साडीवर ट्राय करू शकता. अतिशय खुलून दिसेल. जर ब्लाऊजची डिझाईन कितीही आकर्षित असेल, डिझाईन कितीही सुंदर असेल, पण तुम्हाला आरामदायक वाटत नसेल तर असं ब्लाऊज घालू नका. ब्लाऊजची डिझाईन नेहमी थीम आणि कलरच्या हिशोबाने निवडायला हवी. कधीही ब्लाऊज शिवताना त्याचं कलर कॉम्बिनेशन नक्की बघावे. दोरीच्या ब्लाऊजमध्ये दोरी मजबूत असेल असं पहा, ज्यामुळे ब्लाऊजची योग्य फिटिंग तुम्हाला मिळू शकते. टेलर करून शिवताना त्याला योग्य फिटिंग आहे ते बघून घ्यायची, दोरी टाईट आहे हे देखील बघून घ्यायचं. म्हणजे कोणत्याही फंक्शनला तुम्ही घातला तर तुम्हाला ते तुटण्याची भीती नसायला हवी. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत.